MaharashtraLokNews channel.
भविष्य काळामध्ये जर सगळ्यांनी सहकार्य केलं. आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे का बाबासाहेब म्हणून जे सांगितलं, आता कधी कधी काय होतं, ते शाळेत ते हे तोडून येले पोर, ते काय नादन पोर नाही तोडून येईल. तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आता कधी कधी आम्ही पाहतो, एखाद्यानं जर बोललं तर थोडंसं लोकांना वाईट वाटत. आता काय होतं नेमकं राजकारणामध्ये, एखाद्याला बोललं की तो वाईट होतो, त्या बोल त्यानं चूक केली त्याने सांगत, आम्ही चूक केली का ते सांगतो. मग नेमकं काय होतं, राजकारणातला जो माणूस आहे मतदाराला दुखू नये म्हणून तो काय करतो, त्याच्या चुका पादरात घेतो किंवा त्याच्या चुका मांडत नाही. तर माझ्या काळामध्ये माझ्या भविष्यामध्ये मी त्या मतदानाचा याचा त्याचा कुठलाही विचार करत असतो, मी नीट मार्गात चालतो, मग तो माझ्या घरचा असो का दारचा असो, तर मी ते काही सोडणार नाही आहे. पण काही वेळेस काय होतं का थोडीशी मी सवलत देतो, त्या सवलतीचा फायदा कोणीही उचलू नये आणि उचलल्यानंतर त्याचा परिणाम आहे ना, मी माझ्या पद्धतीत ते बी नीट करणार आहे, तेवढे सामर्थ्य ठेवतो. त्याच्याकरता सगळ्यांनी मला फक्त सहकार्य करावं. मी जे जे करील, हा जिथे एखादं चुकीचं केलं तर मला कानात येऊन सांगायचं, त्या बाबतीत मी त्यांना नाकार नाही, पण जिथं चांगलं आहे त्याच्या बाबतीत तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा. मी शंभर टक्के तुम्हाला आहे ना म्हणजे बदल झालेला दाखवीन. तर अशा प्रकारचे, कारण जास्त आता वेळ झालेला आहे, जास्त काही बोलणार नाही, परंतु सगळ्यांना परत एक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढचं तुमचं शैक्षणिक वर्ष सुख समृद्धीचं आणि आरोग्यवर्धक असं जाईल सगळ्यांना, बसलेले शिक्षक असो, विद्यार्थी असो, तुम्ही सर्व मॅडम लोक सगळ्यांना जावं अशा प्रकारची मी भगवंताकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द आव थांबवतो. जय हिंद, जय भारत. त्याच्यानंतर शिराजभाई, त्याच्यानंतर आपल्या या शाळेच्या मुख्याध्यापिका डी के मॅडम, तसेच आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामसेविका शर्मा मॅडम, त्याच्यानंतर आहेर मॅडम, पगार मॅडम, काळे मॅडम आणि आपल्या वाघचौरे मॅडम, तसेच गोळवाडी ग्रामस्थ भीमभाऊ पगार, केशवभाऊ शिंदे, गणेश भाऊ मिसाळ, त्याच्यानंतर राजू शेख, शाईनाथ भाऊ आणि बेंदोडीचे आमच्या राजू भाऊचे चिरंजीव, तसेच आपल्या शाळेतील सगळ्यात जास्त कष्ट घेणारे आळंजकर सर आणि चव्हाण सर, तसेच पत्रकार मित्र आणि आमच्या ग्रामपंचायतचे सतत धावपळ करणारे आमचे ऑपरेटर तसेच ज्ञानेश्वर भाऊ आणि विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या शिवप्रसंगामध्ये एक अशी पहिले आमच्या ग्रामपंचायतचे सतत धावपळ करणारे, खूप कष्ट घेणारे आणि गावचे खूप आवडते असे जे आमचे ग्रामशिपाई दगुभाऊ गावंडे यांचं असं दुःखद निधन झालं. त्या निमित्ताने आपण त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशा प्रकारची एक त्यांना या ठिकाणी मी श्रद्धांजली अर्पण करतो सगळ्यांच्या वतीनं आणि माझ्या दोन शब्द बोलण्यास सुरुवात करतो. मित्रांनो, टाळ्याने वाजवत राहा.
ए थांबा थांबा दोन ए फुगे वाजवू नका, फुगे वाजवू नका, खाली हे करा जरा, शांत बसा.
मित्रांनो, आत्ताच सर्वप्रथम बाबासाहेब भाऊंनी जे सांगितलं तर ही घटना खरोखर आपल्या गावच्या दृष्टीवर आणि याच्यामध्ये काय होतं नेमकं, काही समस्या अशा होतात का आम्ही कुठंतरी गावात एखाद्या गावाच्या हिताकरता जर बोललो तर बाकी लोकांचं काही असं ट्युनिंग असतं की त्याच्या बापाच्या घरचं आहे का, याचे हे का, त्याचे ते आहे का, ही प्रवृत्ती गावामध्ये आहे. आणि त्या प्रवृत्तीमुळे कसं आहे का चांगलं काम करताना अडचणी येतात, प्रत्येक ठिकाणी अडचणी येतात. तर माझं असं म्हणणं आहे की ह्या ज्या काही अशा प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तींना गावाच्या हिताकरता आपलं जे काही चांगलं वाईट मत आहे ते त्यांनी बाजूला ठेवावं आणि गावच्या चांगल्या हिताच्या प्रवाहामध्ये त्यांनी सामील व्हावं अशा प्रकारची मी त्या सगळ्यांना विनंती करतो. कारण काही गोष्टी काही कोण काय करतं कोण ते नीट करणं काही अवघड नाही, आम्ही ते आतापर्यंत ते करीतच आलो आणि भविष्यात ते करू. पण आता कसं वाटतं का ह्या वयामध्ये ते जर नीट करायला गेलं तर ही नवीन थळी आहे, तिला काही गोष्टी त्या मान्य होणार नाही, तर त्यांनी ते करू नये. कारण गा कसं आहे, आतापर्यंत आम्ही गाव संघटित कसं राहील, गावामध्ये संघर्ष उत्पन्न होणार नाही, कुठले बांधा बांधारीचे काय काही जे भांडणं असतील ते आम्ही आमच्या आयुष्यामध्ये आतापर्यंत व्यवस्थितपणे सोडत आलो आणि तीच भूमिका आता भविष्यकाळामध्ये राहील. भविष्यकाळामध्ये जसं आतापर्यंत गावाच्या सगळ्या नागरिकांनी सहकार्य केलं त्याच पद्धतीने की भविष्यकाळामध्ये त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि शाळेच्या बाबतीत विषय जर म्हटलं तर शाळा ही गावची आणि शाळा ही एक अशी एक स्थान आहे, तीर्थापेक्षा श्रेष्ठ आहे. का या ठिकाणी जो घडलेला माणूस आहे, घडलेला विद्यार्थी तो काही एखादा चांगला कीर्तनकार होईल, चांगला संत होईल, चांगला कथाकार होईल किंवा एखादा कलेक्टर होईल, कुठला तरी एक चांगला अधिकारी निर्माण इथं होतो, बाहेर इतर ठिकाणी नाही. कारण हे सगळ्यात मोठं स्थान आहे, तीर्थापेक्षा मोठं स्थान आहे आणि याला प्रत्येक गावच्या नागरिकांनी महत्त्व द्यायला पाहिजे असं माझं स्वतःचं मत.
परंतु नेमकं काय होतं, उलटं होतं. तर याकरता मी आता इथं बसलेले सगळे सहकारी आणि जे आता या याच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना माझा संदेश ऐकायला मिळेल त्यांना मी परत एक नम्र विनंती करतो की शाळेकरता जे जे काय आपलं एखादं मत असेल, एखाद्या वेळेस आमचंही चुकलं असेल तर आम्हालाही दोन शब्द त्यांनी समजून सांगा. आम्ही असं म्हणणार नाही का आमचं सगळं काही खरंच राहील किंवा सगळं रास्तच राहील. आमचंही कुठं कुठं चुकत असेल तर ते बी सांगायला पाहिजे, तर ती चूकही आमची कधी कधी तुम्ही पदरात घ्यायला पाहिजे, अशा प्रकारची आम्ही भावना ठेवतो. आणि भविष्य काळामध्ये आता जसजशा शाळा सुरू होतील तर माझं शिक्षकांनाही सगळ्यांना विनंती आहे की भविष्य काळामध्ये आता जे आपण मागच्या दोन वर्षापासून जो प्रयत्न करीत आलो तर त्या प्रयत्नात थोडीफार भर पडल्यासारखं वाटतं वाटतं का आहे का म्हणजे जसं काही प्रोग्रेस झाला ना, हां, तर भर पडल्यासारखं. तर माझे मी सतत येत राहतो यांच्याबरोबर, सतत माझंही बोलणं चालू राहतं, मी त्या प्रयत्नात आहे. पण त्या दृष्टीनं गावचे जे पालक वगैरे जे असतात ते इतके प्रयत्नशील दिसत नाही. काय होतं, आम्ही सतत सरांना सांगतो एक पालक मेळावा घ्या, पालकांनाही कधी कधी विनंती करतो की तुम्ही बाई इथं जे शिकवलं तर तुम्ही घरी जाऊनही विद्यार्थ्याला थोडंफार विचारत राहा. कारण कसं आहे का, तुम्ही नुसतं एखाद्या कोणवाड्यात ढोरं सोडले का सकाळी आहे ना संध्याकाळी आले म्हणजे खुट्याला बांधायचे आणि सकाळी कोणवाड्या त्या याची गायगुरात नेऊन घाले, तसं करू नका. त्यांच्याकडे तुम्ही लक्ष करा, कारण आज जर आपण लक्ष जर नाही केलं तर भविष्यात त्यांचं भविष्य आता शाळेमध्ये शिक्षक शिकवतील चार तास सहा तास त्यांचा काही जो पिरियड असेल, पण त्याच्यानंतर बाकीचा पिरियड सगळं आपल्या घरी. मग आपलं तिथं सगळ्यात मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी काय नेमकं आहे ना आपण पार पाडत नाही. मग आपण त्यावेळेस काय म्हणतो की शाळेत शिक्षक शिकवत नाही, हे करत नाही, तर आपण कुठंतरी आपली जबाबदारी दुसऱ्याच्या खांद्यावर फेकून आपण मोकळं, तर ते होऊ नये. कारण दो ह्या जबाबदाऱ्या सगळ्यांच्या आहे. आता आम्ही ग्रामपंचायत या नात्यानं आमची जबाबदारी आहे, पालक या नात्यानं पालकाच्या जबाबदारी आहे, शिक्षक या नात्यानं शिक्षकाच्या जबाबदारी आहे, आणि गावामध्ये जे काही प्रतिष्ठित असतील त्यांच्याही जबाबदारी आहे. ह्या सगळ्यांच्या जबाबदारी आहे. आणि ह्या सगळ्यांच्या जबाबदाऱ्या ज्यावेळेस एक ठिकाणी येतील त्यावेळेस कुठेतरी एक चांगलं संघटन बनलं, आणि ते चांगलं संघटन जर बनलं तर तिथून पुढे डेव्हलपमेंट, विकास काय जे म्हणतो आपण त्याला स्पीड मिळेल. आणि ते स्पीड मिळण्याकरता सगळ्यांनी, यांचा काही दोष नाही, कारण या
उत्साहाने शाळेत येतो. शाळेचा पहिला दिवस म्हणजे एक वेगळा आनंद असतो. आज आपल्या गावातील सर्व मान्यवर मंडळी, शिक्षक, शिक्षिका तुमच्या स्वागतासाठी इथे उभे आहेत. पहिल्या दिवसाची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि शाळेत नियमित अभ्यास करायचा, आपला गृहपाठ करायचा, शाळेत सरांनी सांगितलेलं, मॅडमनी सांगितलेलं नियमित वाचन, लेखन करत जायचं आणि आपल्यामध्ये प्रगती घडवत जायची. म्हणजे आपण पुढे अजून हुशार होत जातो आणि जर आपण हुशार झालो तर आपली प्रगती होते. तर असाच नियमित अभ्यास ठेवायचा, घरी सुद्धा अभ्यास करायचा. काही मुलं घरी गेल्यावर फक्त खेळतात किंवा शेताच्या कामात लागून जातात. घरी सुद्धा थोडा वेळ आपल्या अभ्यासाला द्यायचा आणि आपली प्रगती चालू ठेवायची. तुम्हा सगळ्यांना पहिल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गोळवाडी गावात माझा आज पहिलाच दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण सर्वांनी माझं जे स्वागत केलं शाळेच्या वतीनं, मी शाळेचे आभार मानते. धन्यवाद.
या या या.
शैलेश, शैलेश, उधर जाना.
आणा मग तेच म्हणलं.
हे पापाच तुझी आल बर का. शाईन थोडं माग होईना, तो हाती आला. मला हिडो खाली लावेली. काय कुठं काढा ते मला हिडो इकडे.